नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर देवाला प्रसाद बनवायला वरती आलेली आहे. तर बघा, गरम कसलं होतं आहे. तर बघा, आज उपमा बनवणार आहे. पटापटा उरकते. चाकू शक्ती पण गावाना. चो चाकू खाली आहे. ए चा क चाकू मग. तर बघा का उपमा बनवती. बघा, तर लाईट नाही, लई व्हिडिओ बी बनवा येत नाही ते लवकर मला. डाळ लावली आहे. आज आपण ना जेवायला घालणार आहे मुलांना, त्यासाठी डाळ आणि भात लावले. आता आम्ही चाललोय खाली आरती करायला. ते चालू होईल बाजूला आरती त्यांची झाली की
आता निवदाला हे बनावं.
प्रसादाला म्हणजे उद्याला
प्रसादाला.
नाही. चालेल, योग या नाश्ता करायला. आता नाश्ता करतो. आरती झाली, उशीर झालं तर या जेवण बनवायचं म्हणून पटापटा आरती करून घेतली आम्ही स्वतः. तर या सर्वांनी नाश्ता करायला उपमाचे. आता आमच्या पोळ्याची तयारी चालू झालेली आहे पटापटा.
आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदा आमटी बनवली.
तर दीदीनं आमटी बनवलेली आहे.
बघू आज पिऊन.
आंटी नाही.
आमटी.
बघा, पुरण वाटून झालेलं आहे. आता आता पोळ्या करायला बसणार आहे. दीदीनं तिथं आमटी बनवलेली आहे.
पहिल्यांदा बनवल्या आमटी.
दीदीने बघा आमटी बनवली या.
ठीक आहे.
हम्म. बोल.
तर या बघा पोळ्या लाटायला सर्वांनी. खातो बघा, त्याने भजी पांडण सगळं भजी त्यात आम्हाला एक दिला नाही.
तुम्ही अख्खा वडापाव खाताय हा? आणि मी भजी अख्खा नाही खाऊ शकत.
त्यातलं आहे ती.
मग दोन दिले ना, कुठे गेले?
तिनंच घेतला.
ए मम्मीला दे एक. हो, इथं इथं भजी आहे. आणि माझा वडापाव लगे मला वडा.
तर बघा, पीठ कमी पडलं म्हणून अजून थोडं मळलं. एवढं पुरण राहिले आता. एवढ्या पोळ्या बनवून घेते, मग झालं जेवण. काय भजी बनवायचं मग झालं.
झालंय जेवण. फक्त जेवण बन- काय भजी बनवायच्यात? भजी कोणाचे बनवती? कांदा भजी.
कांद्याची. तर बघा, पीठ कमी पडलं म्हणून अजून थोडं मळलं. एवढं पुरण राहिले आता. एवढ्या पोळ्या बनवून घेते, मग झालं जेवण. काय भजी बनवायचं मग झालं.
झालंय जेवण. फक्त जेवण बन- काय भजी बनवायच्यात? भजी कोणाचे बनवती? कांदा भजी.
कांद्याची. सगळं झालं आता, पोळ्या वगैरे जेवण झालं. या बहीण आलेली, काही शूट केला नाही. तर बघा, पोरं बसले ती आरतीला आलेत सगळी बारकी पोरं. हे बघा, लाईट
हे आणलं.
मोबाईल.